माया मंदिर हलले,
जय हो.
लागे कळस फुटाया,
श्रीराम.
आज घायाळ
जय हो.
पक्षिणी जाई पिलाना भेटाया.
महाराज की जय हो.
पिलाना पिलाना भेटाया. माय बाप गेले दोन्ही, माय बाप गेले दोन्ही.
काका, लहानपणी आमची आई गेली काका, आमचे वडील सुद्धा निघून गेलेत काका. मी अनाथाची लेकर आहे काका. माईचं वचन पूर्ण करायचं आहे, बापाचं वचन पूर्ण करायचं आहे काका. आज बापही मला व्हायचा आहे काका. काका, आज आई सुद्धा मला व्हायचं आहे काका. लहान लहान असताना माझ्या आईने माझ्या मुखात पुरणपोळीचा घास घातलेला मला आठवतोय काका. काका, बार बार वडिलांच्या पाठीमागे जाऊन माझी माय परत येत होती काका, मला आठवतंय हो काका. काका, माझ्या कुरळ्या केसावरनं माझी माय तिचे हात फिरवत होती काका, मला आठवतंय हो काका. लहानपणीच दोघेही आम्हाला सोडून गेलेत काका. आज आम्ही घायाळ आहोत.
हो आता उरले नाही कोणी, आता उरले नाही कोणी. आई गेली हो बाप गेला, आता सांभाळी विठ्ठला, आता सांभाळी विठ्ठला. माऊली ज्ञान राजा.
माझी माऊली वाट बघत होती किती वेळची माझी मुक्ताई गेली, अजून का वापस आली नाही. कुंभार काकाचे पाय पकडलेले आहेत, मुक्ताई पाय सोडायला तयार नाही. काका, असं म्हणू नका हो काका. भावाची इच्छा पूर्ण करण्याकरता काका मला खापराचं भांड द्यावं काका, मी अनाथाची लेकर आहे. मुक्ते, तुला माहिती आहे मुक्ते, आळंदीचा मालक येशोबा खेचर आहे मुक्ते.
त्या येशोबा खेचराला जर कळालं तर तो तुलाही आळंदीत येऊ देत नाही, पण मला सुद्धा आळंदीत राहू देणार नाही मुक्ते. काका द्यावं तेवढं खापराचं भांड. काका जशी चोर पावलांना चोर गल्लीतून इकडे आली ना काका, तशीच तुमच्या जवळचं भांड घेईल काका, परकरा खाली लपवेल काका. चोर पावलानं जशी आली ना तशी चोर पावलानं चालत जाईल.
ओ माता पित्याच्या सावलीतला काळ सुखाचा ओसरला, शोधू कुठे मी आई तुला ग, शोधू कुठे मी आई तुला.
जसं एखाद्या चिमणीनं आपल्या पिल्लासाठी एखाद्या झाडावरती घरट बांधावं, केवढाही मोठा जरी इंजिनियर असेल तर ज्या इंजिनियराला घर जमत नाही त्या घरासारखं घर त्या चिमणीनं बांधावं. आपला स्वतःचा जीव त्या पिल्लांकरता झाडावरती टांगावा. जसं त्या चिमणीने आपल्या पिल्लांसाठी तडफडावं, त्याच पद्धतीने मुक्ताई तडफडायला लागली. खापराचं भांड घेतलं, आज माझ्या भावाची इच्छा पूर्ण होणार.
आई बाबा आई बाबा, घर फिरे आकाशी,
जय हो
चित्त तिचे पिल्लापाशी,
श्रीराम.
चित्त तिचे आई बाबा
माऊली.
हे माऊली रे माऊली, माऊली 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 माऊली.
ज्ञानदादा मुक्ताईची वाट बघत होते की आता माझी मुक्ताई येईल, मग माझी मुक्ताई येईल. खापराचं भांड परकरा खाली लपवलं, रस्त्याने चोर पावलानं चोर गल्लीतून चालत होती. येशोबा खेचराच्या बुटाचा आवाज कानावर पडला. हरणासारखी इकडे तिकडे बघते की कुणीकडनं बुटाचा आवाज येतोय. त्यावेळेला येशोबा खेचर येतो. मुक्ते कुठे गेली होतीस मुक्ते? काका आई गेली ना काका, ज्ञानदादाला मांडा खाण्याची इच्छा झाली काका, खापराचं भांड आणण्याकरता आळंदीत आली होती. संन्याशाचे कार्टे अजून तुमच्या जिभेचे चटके गेले नाही. बुटा सगट पाय पकडले. काका असं म्हणू नका हो काका, आम्ही अनाथाचे लेकर आहे म्हणून तुम्ही आम्हाला बोलताय का काका? असं म्हणू नका हो काका. काय अपराध केलाय हो काका, काय गुन्हा केलाय हो काका आम्ही? 5 वर्षाची मुक्ताई कुंभार काका येशोबा खेचराशी ज्या वेळेला संवाद करते ना, त्यावेळेला थर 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 कापत होती, हात हलत होते, पाय हलत होते. मुक्ते तुझ्या हाताने कापराचं भांड फोड, नाहीतर खापराच्या भांड्यावर मी लात घालेन. जोड्या सगट मुक्ताईच्या खापराच्या भांड्यावरती लात मारली, भांड्याचा चुरा केला. ज्ञानदादा खडकाला पाठ देऊन बसलेले होते की माझी मुक्ताई केव्हा येईल. डोळ्यातून आसू चालू होते. मुक्ताई रडत रडत ज्ञानदादाकडे येत असताना दिसली. ज्ञानदादाला कळालं की मुक्ताईला आळंदीत खापराचं भांड नाही भेटलं. दार उघडलं, आतमध्ये गेले, ताटीमध्ये गेले आणि ताटीमध्ये गेल्याच्या नंतर खिडक्या बंद केल्या आणि खिडक्या बंद केल्याच्या नंतर माझे ज्ञानदादा जोर जोऱ्याने हंबरडा फोडून रडायला लागले. चिमुकली मुक्ताई तिथे येते, ताटीवरती दरवाजावरती थाप मारते आणि हळूच क्यानं म्हणते, दादा दादा मला माहिती आहे दादा तुम्ही का नाराज झालात. दादा आज मी तुम्हाला जेवणा करता नाही हो मागणार, पाणी पिऊन माझी रात्र काढेल, पण आज मी तुम्हाला जेवायला नाही मागणार. ज्या पद्धतीनं माझ्या माऊलीची झोळी रिकामी आली त्याच पद्धतीने मुक्ताई जाते सांगते की दादा जेवायला मागणार नाही दादा, पण तुम्ही रडू नका दादा, ताटी उघडा.
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, पावन मनाचा, योगी पावन मनाचा. साही अपराध जनाचा, साही अपराध जनाचा, साई अपराध जनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा.
जय हो.
विश्वरागे झाले वनी संत सुखे व्हावे पाणी, विश्वपट ब्रह्मदोर.
क्या बात है मामा.
ताटी उघडा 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 ज्ञानेश्वरा. हे दादा, ताटी उघडा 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 उघडा, विश्वपट ब्रह्मदोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. माऊली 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 माऊली
जय हो.
माऊली माऊली योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, मनाचा, मनाचा.
योगी पावन मनाचा.